Praise Lord. आज मी तुमच्यासमोर देवाचे वचन घेऊन आलो आहे. योहान तसे तिसरा अध्याय आणि तसे छत्तीस वचन. मी वचन वाचून घेतो. जो पुत्रावर विश्वास ठेवतो तो त्याला सर्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे, परंतु जो पुत्राशी ऐकत नाही त्याच्या दृष्टीस जीवन पडणार नाही, पण देवाचा क्रोध त्याच्यावर राहतो. प्रियानो, हे जे वचन आहे त्याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवावाच लागेल. मी अनुभव घेतला आहे, तुम्ही हे अनुभव घ्या. देवाचं वचन सत्य आहे आणि या जगामध्ये पृथ्वीच्या खाली किंवा पृथ्वीच्या या पृथ्वीवरती असे कोणतेही नाव दिले नाही ज्याच्यामध्ये जीवन आणि तारण आहे. ते एकच नाव आहे, ते म्हणजे येशू. त्यासाठी आपल्याला येशूवरती विश्वास ठेवावा लागेल, त्याच्या वचनावरती आणि त्याच्या गोष्टीवरती आपल्याला विश्वास ठेवावा लागेल. आणि या वचनमध्ये आपण बघतोय की जो कोणी पुत्रावर, ज्या परमेश्वराने येशूला पाठवलं आहे आणि त्या येशूवर आपण विश्वास ठेवला नाही तर आपल्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होणार नाही. आणि आपण जर त्याच्यावरती विश्वास ठेवला तर आपल्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झालं आहे. आणि जो कोणी त्याचे ऐकत नाही आणि जो कोणी त्याला इग्नोर करत आहे, त्याला दुर्लक्ष करत आहे, त्या त्याला देवाचा क्रोध त्याच्यावरती राहील. कारण देवाची जी सुवार्ता आहे ती प्रत्येक व्यक्तीकडे पोहोचणार आहे. या जगामध्ये या पृथ्वीच्या शेवट्यापर्यंत जिथपर्यंत लोक आहेत त्या प्रत्येक लोकांपर्यंत देवाची सुवार्ता पोहोचली जाईल. आणि त्या सुवार्तेला कोण नकारत आहे आणि कोण स्वीकारत आहे हे देव सम देवासमोर आहे. मी इथं फक्त काही बघू शकत नाही, परंतु देव परमेश्वर आहे ते पूर्ण जग बघू शकतो. त्यासाठी हे जे वचन आहे याला दुर्लक्ष करू नका. जरी माझा संदेश ऐकला नाही तरी देवाचा पुस्तक जे बायबल आहे, हे जे बायबल आहे हे तुमच्याकडे आहे. हे बायबल तुमच्याकडे ठेवा आणि या बायबलचं वाचन करा. त्याच्यामध्ये देव तुमच्याशी बोलतो. ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करता तुम्ही देवाशी बोलता, देवाशी विनंती करता. आणि ज्यावेळेस तुम्ही बायबल वाचता तेव्हा तुम्ही देवाशी बोलता, देव तुमच्याशी बोलतो. हालेलुया. विश्वास करा. आणि त्यासाठी आपले जे जीवन आहे ते जीवन नक्की परमेश्वराकडे सोपून द्या. आणि आपल्या आजूबाजूला जे कोणी असेल त्या प्रत्येकाला तुम्ही आपल्या जीवन आपले जीवन जे आहे ते सांभाळायला सांगा आणि आपले जीवन परिवर्तन करायला सांगा. वाईटापासून सोडून घ्या, व्यसन करू नका, वाईट बोलू नका आणि वाईट करू नका, चोरी करू नका, लाभ करू नका. परमेश्वराच्या वचनावरती विश्वास ठेवा. आणि देवाचे जे वचन आहे ते आपल्याला तारण देतं. तारण म्हणजे काय? आपल्याला आरोग्यातून काढतं, आपल्याला कर्जातून काढतं, आपल्याला संयम देतं, आपल्याला सहनशीलता देतं, आपल्याला प्रत्येक गोष्टी आपल्याला देतं. आणि कारण देवाला ठाऊक आहे आपल्याला आपल्याला काय लागणार आहे. परमेश्वर म्हणतो की पहा, आकाशातील पाखा पाखरांकडे पहा, ते मेहनत करत नाही परंतु परमेश्वर त्यांना पुर अन्न पुरवतोय. तर मनुष्य हा तर स्पेशल बनवलेला मनुष्य आहे, देवाने घडवलेला मनुष्य आहे, त्याला चांगल्या गोष्टी का देणार नाही?
परमेश्वर चांगला आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवा. आपल्याला विश्वास करावा लागेल आणि आपल्याला प्रार्थना करावी लागेल. हे जे वचन आहे ते सत्य आहे आणि परमेश्वराचं जे वचन आहे ते कधीही व्यर्थ जात नाही. मी अनुभव घेतला आहे, तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. हे देवाचं वचन आहे. आणि या जगामध्ये जो कितीही हुशार व्यक्ती असेल, कितीही बुद्धिवान व्यक्ती असेल, परंतु देवाचं वचन त्याच्यामध्ये नसेल तर तो बुद्धिहीन आहे, तो मूर्ख आहे. हे देवाचे वचन म्हणत आहे. कारण देवाचे शास्त्र हे सर्वकालिक जीवन आहे आणि ज्याच्याकडे शास्त्राचे वचन आहे, ज्याच्याकडे देवाचं वचन आहे, त्याला सर्वकालिक जीवन लाभलेलं आहे. त्यासाठी परमेश्वराचे वचन जे आहे त्याच्याकडे लक्ष देणे फार गरजेचं आहे. आणि आपण जर बघितलं योहान तीन अध्याय आणि सोळा वचन, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याच्या नाश होऊ नये तर त्याला सर्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने आपल्या पुत्राला जगाच्या न्याय निवाडे करण्यासाठी नव्हे तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठवले आहे. आणि जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याच्या न्याय निवाड्याचा प्रसंग येत नाही. जो त्या विश्वास ठेवीत नाही त्याच्या न्याय निवाडा होऊन चुकला आहे, कारण त्याने देवाच्या एकुलत्या एक पुत्राच्या नावावरती विश्वास ठेवला नाही. निवाडा हाच आहे की जगात प्रकाश आला आहे आणि मनुष्याने प्रकाशापेक्षा अंधाराची आवड धरली, कारण त्याची कृत्य दुष्ट होती. आणि जो कोण वाईट करतो तो समोर येणारच नाही. आप एखादा मनुष्य जरी चुकी करतो तो समोर येत नाही, पण एखादा इमानदार असेल, त्याने चूक केली नसेल, तो घाबरत नाही, तो पुढे येतो. याच प्रकारे हे देवाचं वचन सांगत आहे. आपण देवासमोर जर आपण धार्मिक ठरलो, देवासमोर आपण नीतिमान जर ठरलो तर आपण नक्की येऊ. आपण दुसऱ्यासाठी सुद्धा प्रार्थना करू. देवाचं वचन सत्य आहे आणि देवाचं शास्त्र जे सांगते ते एका शरीराशी पूर्ण उघडपणे करते. एक आपले शरीर कसं आहे, आपलं जीवन कसं आहे, आपण कुठे आहे, आपली ऐपत काय आहे, हे आपल्याला शास्त्र दाखवतं. आणि हे शास्त्र साधारण नाही आहे. हे शास्त्र आपल्याला जीवन बदलणार आहे आणि हे जे शास्त्र आहे आपलं जीवन पूर्णपणे परिवर्तन करून देतं. देव तुम्हाला नक्की मदत करणार, फक्त तुम्ही देवाकडे लक्ष द्या. आणि तुमच्याकडे कितीही काम असेल, कितीही कामधंदा असेल, परंतु देवाच्या वचनाकडे दुर्लक्ष करू नका. देवाचं जे वचन आहे ते पवित्र आहे, ते देवा आणि त्या वचनावरती तुम्हाला लक्ष द्यावंच लागेल. आणि प्रार्थना करा. दानियेलला किती अडथळा आला प्रार्थना करण्याचा, तरी त्याने दिवसामध्ये तीन एका दिवसामध्ये तीन वेळेस प्रार्थना करण्याची त्याने सोडले नाही. त्याला खूप खूप विरोध झाला, मोठे मोठे त्याने मोठमोठे लोक त्याने येऊन विरोध केला, परंतु देवाचा नियम त्याने तोडला नाही, कारण देव सर्वशक्तिमान आहे. कोणताही पुरुष त्याच्यापेक्षा सर्वच महान नाही, हे देवाला माहीत, हे दानियेलला माहीत होतं. म्हणून त्या देवावर त्याने विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाद्वारे परमेश्वराने दानियेलच्या जीवनामध्ये कार्य केलं. आपण जर बघितलं तर नवा करारमध्ये बघितलं तर आपल्याला परमेश्वराचे वचन ज्या पुत्राला परमेश्वराने पाठवले येशू, त्या पुत्राचे पूर्ण वचन तेथे आहे आणि त्या त्याने तयार केलेले चेले ते चेले आपल्याशी बोलत आहे आणि देवाचे साक्षी आपल्यासमोर ठेवत आहे आणि त्याचे कार्य आपल्याला सांगत आहे.
त्यासाठी परमेश्वराच्या वचनावरती आपल्याला विश्वास ठेवावा लागेल आणि हे जे वचन आहे ते वचन आपल्यापर्यंत पोचले आहे तर आपण त्याला स्वीकार करावे. हालेलुया. मला खुश करणे अशक्य आहे आणि देवाला इग्नोर करू नका. परमेश्वराचा विश्वास ठेवा. तुमच्या जीवनामध्ये अडचणी मुश्किली किती आले असेल तर तुम्ही विश्वास ठेवा. तुम्हाला प्रार्थना करता येत नसेल तर आपल्याला जवळच्या पास्टर किंवा एखाद्या प्रार्थना करणारा व्यक्ती असेल त्याच्याकडे तुम्ही प्रार्थना करा. आणि तुम्ही स्वतः, मी म्हणतो तुम्ही स्वतः तुम्ही एकदा बसू, एकदा शास्त्र वाचा आणि एकदा प्रार्थनेला बसा, तुम्हाला नक्की उत्तर भेटेल आणि परमेश्वर तुम्हाला नक्की आशीर्वादित करेल. हे देवाचं वचन सांगत आहे आणि देवाचं वचन व्यर्थ जाणार नाही. आणि एक आत्मा जरी जरी परिवर्तन झालं, एका आत्म्याचं जरी जीवन बदललं तरी स्वर्गामध्ये हजारो देवदूत स्वागत करतात, हजार देवदूत ते आनंदित होतात, कारण एक आत्मा वाचला आहे. आणि आपल्याला हेच कार्य करायचे आहे. आपल्याला आपल्यासाठीच नाही तर आपल्याला पूर्ण जगामध्ये जाऊन आपल्याला देवाची सुवार्ता सांगायची आहे. आपल्याला सर्वांसाठी प्रार्थना करायची आहे. मी हे वचन तुमच्यासाठी यासाठी घेऊन आलो आहे की तुम्ही ॲक्टिव्ह राहा. तुम्ही सकाळ संध्याकाळ तुम्हाला वचन देतो आणि तुम्ही प्रार्थना ऐकली पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही प्रार्थना केली पाहिजे. आणि सकाळी कोणती प्रार्थना करावी, दुःखामध्ये कोणती प्रार्थना करावी आणि आपले भविष्य काय आहे आणि यासाठी तुमच्यासमोर मी हे वचन घेऊन आलेलो आहे. तर नक्की जोडत राहा आणि हे जे वचन आहे ते वचन तुमच्या मनात साठवा. कारण स्तोत्रसंहितामध्ये दावीद राजा म्हणतो की माप मी पाप करू नये यासाठी मी देवाचं वचन मी माझ्या हृदयात जपून ठेवलं आहे. मी तर हे म्हणतो, मी आजारी पडू नये, मी कर्जात जाऊ नये आणि मी पापात जाऊ नये यासाठी मी माझ्या हृदयामध्ये देवाचं वचन ठेवेन. हालेलुया. हे देवाचं वचन आहे, सत्य आहे. हे आपल्याला नेहमी चांगले विचार देतं, आपल्याला आरोग्य देतं, आपल्याला प्रत्येक वेळी चांगल्या गोष्टी देत असतं बायबल. आणि हे जे बायबल आहे, हे देवाचे वचन आहे, आपल्याला प्रत्येक दिवशी आपल्याला नवीन जीवन देते, आपले नवीन परिवर्तन करते, आपले मन परिवर्तन करते. हालेलुया. याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. आणि माझा विश्वास आहे देव या ठिकाणी आपल्या आपल्यामध्ये सुद्धा देव आहे इथं. आणि कारण मनुष्याच्या जीवनामध्ये देवाच्या आत्म्याशिवाय तो देवाचे कार्य करू शकत नाही. जेव्हा देवाचे सामर्थ्य त्याच्याकडे येतं, बाप्तिस्मा होतो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कार्य सुरू होतं. त्यासाठी आपल्याला जीवन परिवर्तन करणे फार गरजेचं आहे, बाप्तिस्मा करणे फार गरजेचं आहे आणि देवावरती विश्वास ठेवणे फार गरजेचं आहे. जरी तुम्हाला प्रार्थना येत नसेल, जर तुम्ही आजारामध्ये असाल, तुम्ही कामात असाल, तुम्ही कुठेही असाल, परंतु देवाला तुम्ही आठवण करा. परमेश्वर तिथे तुम्हाला आशीर्वाद करण्यास तयार आहे आणि देवाचे जे वचन आहे ते सत्य आहे, ते नक्की तुम्हाला आशीर्वादित करणार. आणि हे जे मी सांगत आहे ते माझं नाही तर मी देवाचं वचन सांगणार. आणि जे तुम्ही शास्त्र जर वाचलं तर मी काय बोलतो हे तुम्हाला नक्की लक्षात येणार. कारण देवाचे शास्त्र म्हणते, जोपर्यंत देव येत नाही तोपर्यंत देवाचा एकही आणि काना मात्रा एकही नष्ट होणार नाही. आणि जो कोणी वाढवून बोलतो किंवा कमी करून बोलतो त्याला शिक्षा आहे. त्यासाठी आपल्याला देवाच्या अधीन राहून, देवाच्या नियमाच्या अधीन राहून आपल्याला राहायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला देवाचे वचन आपल्याला वाचावं लागेल. हे वचन आपल्याला याच्यावरती विश्वास ठेवावा लागेल आणि प्रार्थना करावी लागेल. हालेलुया. आपल्याला फक्त आपल्यासाठी नाही तर आपल्या नजदीकी लोकांसाठी, आपल्या जवळच्या लोकांसाठी, आपल्या परिसरात, आपल्या समाजासाठी, आपल्या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी, राज्यासाठी आणि आपल्या पूर्ण देशात, पूर्ण जगाशी जे व्यक्ती आहे ते सर्व वास वाचून जावे, देवाच्या नियमाखाली यावे, यासाठी आपल्याला मेहनत करायची आहे. आणि देवाचे वचन म्हणतं की तुम्ही जगाच्या शेवटपर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल असं देवाचं म्हणत आहे. हालेलुया. मी देवाचा धन्यवाद करतो की आपल्या तुमच्या आणि आमच्यामध्ये देवाचा आत्मा आहे आणि देवाचं कार्य आणि देवाचे खास करून देवाचं जे वचन आहे ते आपल्याला दिले आहे. हालेलुया.